नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर महाराष्ट्रामध्ये झुणका भाकर किंवा पिठलं भाकर हे अतिशय फेमस आहे. तर आता मी हे अगदी माझ्या घरच्या पद्धतीने बनवलेलं पिठलं म्हणजे कसं बनवायचं, तर फक्त हिरवी मिरचीचं पिठलं, तर याला खूड मिरचीचं पिठलं देखील म्हणतात. तर हे कसं बनवायचं, त्यासोबतची भाकरी, ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी टेस्टी आणि झटपट होणारं आणि फार काळ टिकणारं, प्रवासात देखील तुम्ही करून घेऊ जाऊ शकता. तर असं सुरुवातीला परात घेतली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे मोठे बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीच्या पिठामध्ये आता मी पाणी थोडं थोडं घालून आणि हे मळून घेणार आहे. तर भाकरीला ज्या पद्धतीने लागतं असं हे आटा, म्हणजे थालीपीठाला तुम्ही ज्या पद्धतीने मळून घेता त्या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेते आहे. तर या पद्धतीने हा गोळा असा मळून घ्यायचा आहे. तर दोन भाकरी इतका मी गोळा मळून घेतला आहे. तर या पद्धतीने असा गोळा, आणि आता एका भाकरी पुरतं मी असं साईडला काढून घेतलंय, पळपट घेतला आहे. तुम्ही परातीत देखील थापू शकता, तर पर पळपटावर चिटकणार नाही म्हणून मी घेतलं आहे. आता वरती खाली मी थोडंसं बाजरीचं पीठ घालून या पद्धतीने हाताच्या साहाय्याने भाकर थापून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी एका हाताने गोलाकार फिरवून भाकर माझी तयार झाली आहे. आता लगेचच आपण ही भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी लोखंडी तवा भाकरीचा ठेवला आहे आणि उलट्या साईडने असं हे टाकून घेतले आहे आणि थोडीशी गरम झाल्यानंतर त्याला पाण्याने व्यवस्थित असं लावून घेऊन भाकर तयार करून घेणार आहे. तर आता ही व्यवस्थित भाज भाजली, वरचं प्राण पाणी थोडंसं ड्राय झालं की आपल्याला ही भाकर पलटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता तवा सुरुवातीला अगदी व्यवस्थित तापून घ्यायचा आहे, म्हणजे भाकर पटकन भाजते. आणि या पद्धतीने आता ही भाकर भाजून घेणार आहे मी. तर ही पूर्ण व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे एक दोन मिनिटासाठी तव्यावर, आणि नंतर डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती व्यवस्थित ही भाजून घेणार आहे. डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजल्यामुळे ती अगदी व्यवस्थित भाजली जाते आणि कडक होत नाही. तर आणि त्याचा जो पापुद्रा आहे तो खूप छान निघतो. तर त्या पद्धतीने आता ह्या पद्धतीने उलट्या साईडनी चमच्याच्या सपोर्टने मी गॅसच्या फ्लेमवरती ही भाकर भाजून घेणार आहे. गावाकडच्या भागात चुलीवरती गॅ च्या त्या आहारावरती ही अशी भाकर भाजून घेतली जाते. तर आपण या पद्धतीने भाकर भाजून घेतो आहोत, तर तयार करून घेत आहोत. तर हे बघा या पद्धतीने चमच्याच्या मदतीने ती आपण भाजून घेत आहोत. तर ही संपूर्ण भाकर या पद्धतीने मी भाजून घेतली आहे. आता त्याच लोखंडी तव्यावरती मी पिठलं बनवून घेणार आहे. लोखंडी तव्यावरती केल्यामुळे त्याला टेस्ट खूप छान येते. तर आता ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत, थोड्या मोठ्या अशा ह्या मिरच्या घेतल्या आहेत, चवीला खूप छान लागतात. त्याचे चार भाग करून अगदी बारीक अशा मी कट करून घेतल्या आहे. आता ह्या ठेसून पण तुम्ही घेऊ शकता, पण ठेचण्यापेक्षा ह्या बारीक चिरून खूप छान लागतात. आणि त्याचं तर बारीक चिरून घ्यायच्या आहेत संपूर्ण. मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या चिरून घेतल्या आहे. लसूण आणि हिरवी मिरचीचं प्रमाण सारखंच ठेवायचं आहे. तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या त्या देखील मी बारीक अशा चिरून घेते आहे आणि हिरव्या मिरच्या देखील मी बारीक अशा चिरून घेतल्या आहे. तर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. आता एक दोन चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे एका बाउलमध्ये. आता ह्या बेसन पिठामध्ये आपण थोडीशी मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा हळद घातला आहे आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे, कारण की हिरवी मिरचीचं प्रमाण मी ह्या बेसन पिठामध्ये जास्त घेणार आहे म्हणून. आणि मीठ घातलं आहे. लाल तिखट कमीच घालायचं आहे कारण आपण हे खूड मिरचीचं बनवतोय. आणि रईच्या साहाय्याने हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण फेटून घ्यायचं आहे, कुठली गठोळी होता कामा नये. तर त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी इतकं पातळ अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. फार अगदी पातळ करायची नाही किंवा फार घट्ट अशी करायची नाही आहे. तर आता हे संपूर्ण आपलं बनवून या पद्धतीने अशी स्लरी होईल इतकं आपल्याला बेसन पीठ हे करायचं आहे. तव्यावरती आपण हे करणार आहोत. तर लोखंडी तवा आहे, हा भाकरी करण्याचाच तवा आहे, त्यावरती ह्याची टेस्ट खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने हे संपूर्ण करून घ्यायचं आहे. तर आता तवा गरम करून घेतल्यानंतर यावरती तेल घातलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की दोन चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर आता ह्यावरतीच मी हिरवी मिरची जी कट करून घेतली होती ती घालून घेतली आहे आणि त्यानंतर लसूण घालून घेतलं आहे. एक चमचा जिरं घातलंय आणि आता हे व्यवस्थित मी परतून घेते. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. बेसन पिठामध्ये मीठ घातलंय म्हणून थोडंसं कमी मीठ घातलंय. कढीपत्ता घातलाय आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घालून हे मी परतून घेणार आहे तव्यावरती व्यवस्थित. आता हळद पावडर आपण जास्त घातली नाही कारण आपण बेसन पिठामध्ये हळद पावडर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित प-, तळून घ्यायचं, फ-, फ्राय करून घ्यायचं आहे लसूण आणि हिरवी मिरची. याची छान अशी फोडणी तयार झाली की लगेचच आपण ती फोडणी बाजूला करून आतमधल्या भागात आपल्याला हे स्लरी टाकून घ्यायची आहे आणि एक चमच्याने असे कंटिन्युअसली स्टर करायचे. थोडंसं घट्ट होई व्हायला लागतं तोपर्यंत आपण हे मिक्स करायचे आणि त्यानंतर थोडं घट्ट झाल्यानंतर पाणी घालायचे. पाण्याचं प्रमाण बेतानेच घालायचे, नाहीतर हे पातळ होतं. तर पाणी आवश्यक असेल तसंच आपण पाणी घालत जायचंय आणि या पद्धतीने पसरट भांड्यामध्ये हे करून घ्यायचे. हे बघा किती घट्टसर असं हे आलंय पण गुठळी झाली नाहीये. तर या पद्धतीने आपल्याला हे पिठलं बनवून घ्यायचंय. महाराष्ट्रामध्ये गावाकडच्या भागांमध्ये फार प्रमाणात हे केलं जातं आणि चवीला अगदी टेस्टी लागतं आणि अगदी झटपट होणारं आणि फार काळ टिकणारं हे पिठलं. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक-, मिक्स करून संपूर्ण गठुळ्या काढून एक दहा मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजतं. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं हे पिठलं तयार झालं आहे, व्यवस्थित शिजलं गेलं आहे, अगदी झटपट होणारं हे पिठलं भाकरी. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी या पद्धतीने खूड मिरचीचं पिठलं नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही नक-, स्वस्त खा आणि मस्त राहा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.